तर मित्रांनो, आपण आता या ठिकाणी तिरुपती बालाजीच्या प्रवेशद्वारावर प्रवेश करतोय.
तिथनं चालत जाय.
या ठिकाणी आपल्याला तिरुपतीचा चेकपोस्ट आहे हा. इथून चेक करून आपल्याला पुढे सोडलं जातं. आणि या ठिकाणी आपण समोर बघतोय, ज्या मंदिराच्या आजूबाजूला डोंगर आहेत आणि मध्ये मंदिर दिसतंय बघा. या ठिकाणी मंदिराचा प्रवेश दिसतो आपल्याला. चारी बाजूनी डोंगर आणि मध्ये मंदिर अशी इथली भौगोलिक परिस्थिती आहे. आणि हे बघतोय आपण डोंगराच्या खाली जे शहर आहे बघा कसं सुंदर असा निसर्ग आहे. हिरवी गर्द सगळी झाडी, डोंगर, दरी, असं एकूण वातावरण सगळं नैसर्गिक आहे. छान हिरवीगार झाडी दिसते बघा. तिथून निघावंसं वाटत नाही, एवढा हिरवागार परिसर आहे. आणि जिकडं बघेल तिकडं डोंगरच, जंगल, झाडी, डोंगर, याच्याशिवाय इकडं दुसरं काहीही दिसत नाही. अगदी वर्षातून एकदा तरी या ठिकाणी भेट द्यायलाच पाहिजे असं हे निसर्गरम्य ठिकाण आहे, देवस्थान आहे. मनाला आनंद द्यायला निसर्गही आहे आणि देवही आहे. आपण आता या ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश करतोय. आता इथे शेवटचं चेकपोस्ट आहे आपल्याला इथे मंदिर परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलोय बघा मंदिराच्या परिसरामध्ये. बघतोय सगळ्या गाड्या आहेत, ज्यांनी ज्यांनी गाड्या घ्यायच्या पार्किंग करायला चालू आहे. आपण आपली गाडी या ठिकाणी पार्किंग केली आहे. मंदिर परिसरामध्ये पण कोण करता येत नाही बघा. कसा हिरवागार निसर्ग दिसतोय बघा.
आता आपण मंदिर समितीच्या बसमधून दर्शन रांगेकडे निघालोय बघा. मोफत सेवा ही. मंदिर परिसरामध्ये जी बस सेवा आहे ती सगळी मोफत आहे. आपण खाली उतरलोय मित्रांनो. तर आता आपण निघालोय. आता इथे या ठिकाणी सेल्फी पॉइंट आहे बालाजीचा. तर आजूबाजूचा हा दर्शन रांगेचा गोल परिसर, त्याच्यामधून आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यामधून देवस्थानपर्यंत पोहोचायचं त्यांनी दर्शन रांगेची सोय केलेली आहे. तर आता इथून आपल्याला एंट्री करायची आहे आतमध्ये दर्शनासाठी. या ठिकाणी लोकांच्या चपल्या सोडलेल्या आहेत. आता आता इथून आपल्याला आतमध्ये प्रवेश मिळाला दर्शनासाठी. आणि हे फिरवून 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 अशा प्रकारे इथे या ठिकाणी बघा आपण कमळ बघतोय, पाणी सोडलेलं आहे त्याच्यामध्ये कमळ फुललेले आहे. आणि आता आपण आतमध्ये निघालोय आता दर्शन रांगेसाठी. फार मोठी दर्शन रांग आहे, मोठ्या प्रमाणात भाविक लोक आहेत. किती छान दिसतंय कमळ बघा. तर मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला वेटिंगसाठी वेटिंग हॉल आहे. मराठीमध्ये आपल्या पंधरवडा म्हणतात, वेटिंग हॉल आहे. या ठिकाणी टप्प्याटप्प्याने जशी भाविक येतील तशी त्यांना या ठिकाणी वेटिंग करण्यासाठी बसवलं जातं. त्या ठिकाणी तुम्हाला चहा, कॉफी, दूध, अल्पोहार अशा सगळ्या प्रकारचं जे नाश्त्यासाठी सगळं मिळतं इथं. संडास बाथरूमची अतिशय चांगली सोय आहे. आणि या ठिकाणी आम्हाला आता वेटिंग म्हणजे प्रतीक्षेसाठी बसवलेलं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघतोय आपण आता खिचडी आलेली आहे आणि खिचडी घेण्यासाठी लोकांनी गर्दी त्या ठिकाणी केली आहे. काही लोकांनी घेतलेलं आहे, ते निवांत त्याचा आस्वाद घेत आहेत, खात आहेत. काही लोक घेऊन येत आहेत. तर हे मंदिर परिसरामधलं मारुतीचं मंदिर आहे बघा, जे बाहुबली म्हणून आपण हनुमानाला बघितलं जातं. अगदी निसर्गाच्या सहवासात वसलेलं हे अतिशय प्रसन्न असं मंदिर आहे.
तर आपल्याला मित्रांनो या ठिकाणी दर्शन केल्यानंतर एक अतिशय आनंद वाटला. तर आता मित्रांनो आपल्याला चोवीस तास वेटिंग केल्यानंतर दर्शन मिळालं आणि आपला मोबाईल त्यांनी काढून घेतल्यामुळे त्या परिसरामधून आपल्याला जास्त शूटिंग करता आलं नाही. आणि ज्यावेळी ताब्यात त्यांनी दिला त्यावेळी त्याचं बॅटरी पूर्णपणे संपलेली होती, त्याच्यामुळे चार्ज होत त्यामुळे आपल्याला शूटिंग करता आलं नाही. आणि आता आपण निघालो परतीच्या प्रवासाला. तर जो मंदिराच्या खाली जो घाट आहे तिथून बघा खाली तिरुमला शहर कसं दिसतंय आणि वरच्या बाजूचं डोंगर कसं दिसतंय. ज्या लोकांनी बघितलं परत परत एकदा पुढची यात्रा केली त्यांनी एकदा तर का होईना तिरुपती बालाजी देवस्थानला भेट द्यावी आणि आपल्या आयुष्याचं जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या बघण्यासारख्या आहेत, मनाला आनंद देण्यासारखे आहेत, समाधान देण्यासारखे आहेत, त्या निश्चितपणे आपण बघितल्याच पाहिजे. कसा निसर्गाचा देखावा आहे, वरून शहर खाली कसं दिसतंय, पाठीमागं डोंगर कसे दिसतायत, फार मोठे डोंगर. असं विलोभनीय शहराचं दृश्य दिसतं आपल्याला. अगदी चौकडं ठेवल्यासारखं पांढरं शुभ्र असं शहर दिसतंय आणि त्याच्या निसर्गाचा विलोभनीय देखावा आपल्याला बघायला मिळतोय. त्याच्या पेक्षा पण छोटी कारगाडी एवढ्या मोठ्या डोंगरापाशी आपल्याला दिसते. त्याच्यावरून तुमच्या लक्षात येत असेल किती मोठे डोंगर आहेत ते. तर मित्रांनो आपण इथून बाहेर पडलोय. आता आपण तिरुमला शहर सोडतोय आणि बेंगलोरच्या दिशेनं आपलं प्रस्थान होतंय मित्रांनो. तर हा नजराणा आपण नजरेत साठवून इथून आता बेंगलोरच्या दिशेनं प्रवास करतोय, जे शहर पुढं चित्तूर, बेंगलोर, के जी एफ, कोलार, ज्या नावानं पिक्चर बघितला आपण के जी एफ कोलार, ती शहरं समोरच लागतात आपल्याला.
कर की चालू.
तर बघा आता समोर कुठलं शहर आपल्याला दिसतंय, बेंगलोर. दोन्ही दोन नावं अजून वाचूच तर आपला बोर्ड पास झाला आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो आमचा मजल दर मजल करत प्रवास सुरू आहे. किरण शेठ मोबाईल बघण्यामध्ये दंग आहेत, महेशराव ड्रायव्हिंग करतेत, दादा पाटील निवांत पुढचं निसर्गाचा आनंद घेत आहेत. मला शूटिंगची वेळ असल्यामुळं मी आपलं जमल तेवढं दिसल तेवढं शूटिंग मोबाईलमध्ये शूट करण्याचा आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर एवढ्या प्रवासामध्ये पाऊस कुठं लागला नाही.
काय बोल ना.
ह्या ठिकाणी आपण बघतोय मित्रांनो, नारळाच्या बागा आहेत त्या, सुपारीच्या बागा आहेत त्या. रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला नारळ आणि सुपारीच्या बागा दिसतात. सगळा परिसर पूर्णपणे निसर्ग हे ना झाडे आणि डोंगरदऱ्याने व्यापलेला आहे. अतिशय प्रसन्न वाटतंय मित्रांनो. तर बघा ह्या ठिकाणी बघतोय आपण नारळाच्या आणि सुपारीच्या बागा आहेत बाजूला. हे बघा उंच जे उंच झाडं आहेत ते सुपारी आणि नारळाच्या बागा आहेत त्या. तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपण प्रवासाचा आनंद घेत घेत निघालोय. अतिशय छान वाटलं ह्या भागात येऊन पहिल्यांदा. आता आपण बघतोय पुढं कोलार, बेंगलोर अजून पुढं आहे.
गवस किरण्या हाय हाय करू ते
तर बेंगलोरला आपण मित्रांनो शहरात न जाता बायपासनं रिंग रोडनं जाणार आहे, त्याच्यामुळं बेंगलोर शहराचा आपल्याला काय व्हिडिओ काढता येणार नाही. समोर कुठलं तर गाव येते, बघूया मित्रांनो. बेंगलोर, मुंबई, कोलार. तर दिवस मावळतीला आलाय. मावळत्या सूर्याचं किती विलोभनीय दृश्य आपल्याला बघायला मिळतंय बघा. निश्चितपणे मित्रांनो निसर्गासारखा
दिवस उशिरा
ग्रेट दुसरं हे पृथ्वीवर कशाचं अस्तित्वच नाही मित्रांनो. आणि निसर्ग तर मला फार आवडतो. निसर्गाच्या सहवासात सानिध्यात गेलं तर कधीही उठू वाटत नाही. आणि आता बघा आपण बेंगलोर शहरामध्ये प्रवेश करतो. या ठिकाणी अंधार झालेला आहे, म्हणजे शहरामध्ये शहर बाजूला राहत आहे आणि आपण रिंग रोडनं प्रवास करतोय, ज्याला आपण बायपास म्हणतो. तसा बेंगलोर शहराच्या बाहेरून हा बायपास आहे.
नाव आहे ते हैदराबाद.
आणि इथून आपण निघालोय आता कोल्हापूरच्या दिशेनं. पुढं बोर्ड कुठला वाचायला मिळतंय बघूया आपण. फास्ट गाडी असल्यामुळे बोर्ड गेला पाठीमागं,
आपल्या मुंबईपेक्षा भारी आहे
लय तुम्हाला काय सांगतोय जगात.
काही लिहिलं तर वाचायला पण मिळालं नाही.
का?
तर
होते का नाही?
तर मित्रांनो, आपल्याला
ट्रक जवळ आली, मी म्हणलं धडक नाही.
बेंगलोर विमानतळाजवळचं हे बघा हे विमान उतरायला लागलेलं दिसतंय बघा.
बारीक करून पुन्हा मोठं कर.
रात्रीची वेळ आहे, अगदी स्पष्ट दिसत नाही. आता आपण आलोय बघा कोल्हापूरमध्ये आणि महालक्ष्मीच्या मंदिर परिसरामध्ये आपण आता आलोय. आता या ठिकाणी आपण महालक्ष्मी मातेचं, देवीचं दर्शन घेऊन त्याच्यानंतर आपण पंढरपूरला निघणार आहे मित्रांनो. तर घेऊया दर्शन मित्रांनो. आता हा मंदिर परिसर बघतोय आपण, लोकांची गर्दी जमलेली आहे देवीच्या दर्शनासाठी. आभाळ आलेलं आहे, पावसाळी वातावरण आहे, त्याच्यामुळं वातावरणामध्ये एक शांतता, समाधान आणि प्रसन्नता आहे. या ठिकाणी समोर बघतोय बघा आपण, व्हिडिओ काढायला बंदी असताना सुद्धा थोडासा शूटिंग केला आपण. समोर महालक्ष्मीची मूर्ती आहे आणि या ठिकाणी आता आपण दर्शन करून बाहेर निघलोय. बघतोय हा मंदिर परिसर अगदी हेमाडपंथी कोरीव काम कसं आहे त्याचा अद्भुत असा नमुना आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर आपलं इथलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इथून पंढरपूरच्या दिशेने मित्रांनो मार्गस्थ होतोय. श्रीशैलम झालं, बालाजी झालं, महालक्ष्मी झालं, आदमापूरला बाळूमामाचं दर्शन झालं आपल्याला. आणि त्याच्यानंतर आता आपण निघतोय आपल्या गावी पंढरपूरला. चार पाच दिवसाचा प्रवास होता मित्रांनो, मस्त एन्जॉय केला, आनंद वाटला. असंच पुढच्या वर्षी पण परत ह्या प्रवासाचं भाग्य लाभू दे असं देवाला प्रार्थना केली आम्ही. आणि सगळं नजरेमध्ये सामावून, नजरेमध्ये भरून आता मारुतीरायाचं दर्शन करून आपण निघतोय आता मित्रांनो पंढरपूरच्या दिशेनं. नमस्ते, बाय.